नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आलेलो आहो मी रेतू उमरगा,
हम्म.
तालुका अहमदपूर,
जिल्हा
तालुका जळकोट, जिल्हा लातूर या ठिकाणी आलेलो आहो.
हां, जिल्हा लातूर.
तर आजचा व्हिडिओ यासाठी आहे की मागच्या उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला होता विहिरीचा.
हम्म.
तर बरेच दिवस दादांनी हा पॉईंट दाखवा इथे कुठे घालून ठेवलेली होती आणि सांभाळून पण ठेवलेला होता बरेच दिवसापर्यंत. तर यावर्षी त्यांना करायचा होता आता. तर हे जे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरवाल्यांना न कळाल्यामुळे त्यांना सांगितलं गेलं नाही, त्यांनी बरेच दिवस हा जपून ठेवला होता. परंतु हिची जी खुटी आहे ट्रॅक्टरवाल्यांनी उपटली, ते गायब केली आणि मशीन वेळेवर मशीनवाले घाई करून राहिले की आम्हाला लवकरात लवकर पॉईंट करायचा आहे, कारण की त्यांनी त्यावेळेसच ॲडव्हान्स दिलेला होता.
हम्म.
तर त्याच्यामुळे यांचा फोन आला, लगेच मी मागं जळगावलाच गेलो होतो दोन दिवसाआधी. जसा घरी आलो तसा यांचा फोन आला की असं असं झालं आहे, आमची जी कुटी आहे ती उपडल्या गेली आहे, म्हणजे गायब झालेली आहे आणि पॉईंट आम्हाला दिसत नाही आहे, काय करावं काय नाही. आता यांचा आणि माझं अंतर जवळजवळ साडेपाचशे किलोमीटर अंतर आहे. तर मला विचार पडला, म्हटलं चला कसं आहे शेवटी बोरचा पॉईंट असतात तेवढं काही विषय नाही राहत, पण विहिरीमध्ये पाच सात लाख रुपये घालावे लागतात. आणि त्याच्यामुळे मी त्यांचा विचार केला की नाही बाबा, हे आपल्याला जरी तकलीफ झाली तरी चालेल. तर रात्री मी बसलो, रातभर प्रवासातच होतो. त्यांना म्हटलं की ठीक आहे, आपण पुन्हा येऊन तो पॉईंट आपण कन्फर्म करून घेऊ, कारण की कुठेही जर केला त्यांचा अंदाज तिकडे होता, निघालेला होता, कुठेही जर केला तर बा फायदा होणार नाही किंवा नुकसान होऊ शकते फार मोठं.
हम्म.
तर म्हणून त्यांचा विचार करून, शेतकऱ्याचा विचार करून मी एवढी तकलीफ घेऊन त्यांच्यापर्यंत पुन्हा या ठिकाणी आलेला आहो. आणि जिथं आपण उन्हाळ्यात जो पॉईंट दिलेला होता तो पॉईंट पुन्हा त्याच ठिकाणी काढून दिलेला आहे. आणि मित्रांनो एक काळजी घ्या की जेव्हा तुम्हाला पॉईंट करायचा आहे किंवा काही कारणानं पॉईंट केला जात नाही आपला, तर अशा ठिकाणी तो पॉईंट चांगल्या पद्धतीने तुम्ही सांभाळून ठेवा, त्याच्या आतमध्ये एखादी सलाख वगैरे टाकून ठेवा. पण दादांनी सांभाळला होता, पण ते थोडंसं चूकभूल झाली, ट्रॅक्टरवाल्याला सांगण्यात आलं नाही, तो अचानक आला आणि ट्रॅक्टर मारून त्याच्यावर निघून गेला, त्याला काही माहीत नव्हतं.
हम्म.
तर त्याच्यामुळे असं होऊ शकते बऱ्याच ठिकाणी. तर याच्या पुढं तुम्ही पण असं जर तुमच्यासोबत झालं, तुमच्या पॉईंटला जर वेळ आहे आणखी, तर तो पॉईंट व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण की इतक्या लांबून कोणी येण्याची शक्यता राहत नाही फार.
तुमचं नुकसान बी होऊ शकते, कारण की आपण घाई गडबडीमध्ये चला बुवा इथं होता, जरासं जर चुकला दोन फुटांनी पाच फुटांनी दहा फुटांनी जर इकडे तिकडे झाला तर प्रॉब्लेम येऊ शकते. तर आता प्रॉब्लेम येणार नाही, ॲक्युरेट आपण त्या ठिकाणी जो जो उन्हाळ्यामध्ये मे जून मे महिन्याच्या हो मे महिन्यामध्ये दिलेला पॉईंट आहे आणि एकच पॉईंट निघालेला तो विहिरीचा आणि हे उंचावर आहे. तर आता लगेच त्यांची गाडी लागणार उद्या परवा कदाचित, उद्या परवा लागणार आहे.
हम्म. हो, उद्या.
आणि याचा रिझल्ट हे एक दोन चार पाच दिवसातच ते डे बाय डे जर टाकण्याचा प्रयत्न होईल तुमच्यानं, थोडासा डे बाय डे टाकजा, म्हणजे तो एक व्हिडिओ बनवून आपण सबस्क्राईब म्हणजे यूट्यूबला अपलोड करणार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्हाला काही बोलायचं आहे?
काय काय मला काय.
तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढं काही विशेष नव्हतं, तर हेच सांगायचं होतं की अशा पद्धतीची चूक आपल्याकडून होऊ शकते, आपण जाणून बुजून करत नाही पण होऊ शकते बा. तर थोडीशी अशी काळजी घ्या, पॉईंट सांभाळून ठेवा. तर आजच्या व्हिडिओला एवढंच, धन्यवाद.